नमस्कार. आपण सप्तचक्र हीलर कसं बनायचं हा जो काही कोर्स पाहतो आहे, हा कोर्स आता खरंच अंतिम टप्प्यावर आलेला आहे. कारण की मध्ये महाशिवरात्र असल्यामुळे आपण त्याच्या ध्यानाविषयीचे जे व्हिडिओ बनवले आणि त्यामुळे आपला हा कोर्स जो आहे थोडासा म्हणजे आपण लेट चाललेलो असं आपण म्हणूया. पण आत्ता येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये आपण हा कोर्स पूर्ण करणार आहोत. तर मी एका व्हिडिओमध्ये विचारलं होतं, सांगितलं होतं की जर तुम्हाला काही सप्तचक्रासंबंधित ह्या कोर्स संबंधित काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नांची उत्तरं आपण देऊया म्हणून. तुमचे काय काय प्रश्न आहेत ते तुम्ही विचारा. तुम्ही भरपूर प्रश्न विचारले, त्यातले काही प्रश्न आपण सिलेक्ट केलेले आहेत, ते प्रश्नांची उत्तरं आपण आज देणार आहोत. पण त्याच्या अगोदर जर कोणी हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असतील तर त्यांना एक सांगेल की आपण सप्तचक्र हीलर कसं बनायचं आणि कशा प्रकारे आपण स्वतःबरोबर इतरांना हील करू शकतो, इतरांचे प्रॉब्लेम जे आहेत ते सॉल्व्ह करू शकतो, याविषयी आपण व्हिडिओ सिरीज बनवत आहोत. तर हा कोर्स कसा पूर्ण करायचा याच्याविषयी मार्गदर्शन करणारे अनेक व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, ते तुम्ही अगोदर पाहू शकता. पण अजून काही लोक असे आहेत की जी टेक्नोसेवी नाही आहेत किंवा म्हणतात की आम्हाला अजून डिटेलमध्ये किंवा अजून सोपं करून सांगा, तर त्यांच्यासाठी आपण काय काय करू शकतो हे देखील मी सांगणार आहे. पण त्याचबरोबर मला एक खूप छान गोष्ट वाटली, एक ती शेअर करतो अगोदर. का एक 79 म्हणजे 79 वर्षाच्या एक आजी आहेत आणि त्या आजींनी मला सांगितलं का मी तुमचे कोर्स पाहते म्हणून, आणि त्याच्या नोट्स देखील मी काढलेल्या आहेत. आणि एवढंच नाही तर त्यांनी मला ना व्हॉट्सॲपवरती काही नोट्स पाठवल्या लिहून की मी काय काय नोट्स काढलेले आहेत, आणि त्या म्हणाल्या की मला सर्टिफिकेट मिळेल ना, तर नक्कीच. कारण की <laughs> मला इतका आनंद झाला, मला भरून आला खरं त्यावेळेला. म्हणजे किती एखाद्या व्यक्तीला शिकण्याची जिद्द असते, धडपड असते, हे मला त्याच्यातून जाणवलं आणि मला खूप बरं वाटलं. बरीच लोकं आहेत म्हणजे मला कमेंट देखील करतात. तर मला एकाने सांगितलं की मी 85 वर्षाचा आहे आणि मी तुमचे व्हिडिओ नेहमी बघतो आणि मी मुलाधार चक्र केलं तर चालेल का म्हणून. मला इतकं छान वाटलं. त्याचबरोबर एक 16 वर्षाची मुलगी आहे, तिने सांगितलं का मी नित्यनेमाने, तिच्या आईने खरं तर SMS केला होता की मी नित्यनेमाने तुम्ही सप्तचक्र हिलिंग जे आहे किंवा सप्तचक्र कसं करायचं याविषयी मी मेडिटेशन करते आणि मला खूप त्याचा फायदा झालेला आहे, मला परीक्षेमध्ये खूप चांगले मार्क्स मिळत आहेत. तर खरंच खूप छान वाटलं, खूप आनंद वाटतो अशा गोष्टी ज्या वेळेला सगळ्या वयाची लोकं ह्या गोष्टी करतात. त्यामुळे अनेकांचं असं म्हणणं झालं आहे की लहान मुलांसाठी काही मेडिटेशन आहे का ते तुम्ही सांगा. तर आपण आत्ता उन्हाळ्याची सुट्टी आहे तर त्याच्यामध्ये काय करता येईल याच्याविषयी पण आपण व्हिडिओ बनवणार आहोतच. पण आज आपण काही प्रश्नांची उत्तरं देऊया की सप्तचक्र हीलर कसं बनायचं किंवा काय काय तुमच्या मनामध्ये आहेत ते आपण आज पाहूया. हा पहिलाच प्रश्न विचारला आहे की नमस्कार, वारंवार सर्दी होत असेल तर कोणत्या चक्रावर ध्यान करावं?
तर सर्दी म्हटलं तर आता आपण बघा की त्या त्या अवयवाचा विचार करायचा. सर्दी कुठे होते? नाकामध्ये होते. त्यानंतर सर्दी तयार कुठे होते? आपल्या छातीमध्ये कफ होतो, आपल्या मेंदूमध्ये होतो. तर त्यावेळेला आपल्याला आज्ञाचक्र, त्यानंतर आपलं हृदयचक्र आणि आपलं कंठचक्र याच्यावरती ध्यान करायचं आहे. कारण की हृदयचक्राचं ध्यान केलं तर हृदयचक्र हे वायुतत्वाचे चक्र आहे, त्यामुळे जी काही सर्दी आहे ती सुकायला मदत होते. घशामध्ये बऱ्याच वेळेला कफ होतो, अडकल्यासारखं वाटतं किंवा सर्दी होत असताना घशामध्ये घरघर होते. तर जर आपण कंठचक्राचं ध्यान केलं तर त्यावेळेला ती सर्दी व्यवस्थित सुकते आणि त्याचबरोबर घशामध्ये अडकून राहत नाही. आणि आज्ञाचक्रात ध्यान केलं तर सर्दीमुळे जे डोकं दुखतं आपलं, ते डोकं दुखत नाही. त्यामुळे वारंवार सर्दी होत असेल तुम्ही या तीनही चक्रांचं ध्यान तुम्ही करू शकता. ज्ञानेश्वरीच्या काही ओव्या आहेत का असं देखील विचारलं आहे. तर एक सांगेल की ज्ञानेश्वरीच्या काही ओव्या याच्यासाठी सांगितलेल्या आहेत, त्यासंबंधी मी व्हिडिओ बनवेलच. पण त्याचबरोबर मला असं वाटतं की तुम्ही कोणताही एक धर्मग्रंथ, ज्ञानेश्वरीसारखा असेल किंवा गजानन विजय असेल, साईबाबांचं चरित्र असेल, कोणताही एक धर्मग्रंथ तुम्ही ना वाचायला सुरुवात करा. काही 5 ओव्या असतील, 10 ओव्या असतील, 100 ओव्या असतील, भगवद्गीता आहे, भागवत पुराण आहे, हे वाचायला सुरुवात करा. याच्यामध्ये ताकद अशी आहे की आपले जे काही आजार आहेत ते बरे तर करतच, पण त्याचबरोबर आपल्याला मनशांती देतं आणि आपल्याला एक मार्ग सापडतो. त्यामुळे तुम्ही असे काही ग्रंथ दररोज वाचल्यामुळे बऱ्याचशा गोष्टींवरती आपण नक्की मात करू शकतो. एक थोडा वेगळा प्रश्न विचारला आहे की धार्मिक व्याख्यानं देताना कोणती काळजी घ्यावी व काय तयारी करावी. तर <laughs> हा विषय मुळामध्ये आपला नाही आहे, पण मी देखील धार्मिक व्याख्यानं प्रवचनं केलेली आहे. मी थोडंसं मार्गदर्शन करू शकतो, पण ह्या व्हिडिओमध्ये नाही. जर तुमची काही परवानगी असेल सर्वांची तर मी नक्की थोडंसं मार्गदर्शन याविषयी करेल. जर तुम्हाला ह्याविषयी मार्गदर्शन हवं असेल तर नक्की सांगा, कारण की जेवढं मला येतं थोडंफार ते नक्की सांगण्याचा प्रयत्न मी करेल, कारण की त्या गोष्टींमध्ये मी काम केलेलं आहे. पण आपल्या मुळामध्ये हेल्थ किंवा सप्तचक्र हिलिंग ह्या विषयीचे आपले व्हिडिओ आपण बनवतो, तर त्यामुळे जर तुम्हाला चालणार असेल आपण एक व्हिडिओ नक्की बनवूया, त्याविषयी आपण माहिती पाहूया. मुलांचे आजार बरे होण्यासाठी सप्तचक्राचा कसा वापर करावा हेच आपण या सगळ्या माध्यमातून शिकणार आहोत. मला असं वाटतं की एक मोठा व्हिडिओ यासाठी बनवावा लागणार आहे का हीलर कसं बनायचं किंवा हिलिंग कसं करायचं या विषयाचा. तर तो व्हिडिओ जवळपास पाऊण तासाच्या वरती असेल आणि लवकरच आपण बनवू, म्हणजे ह्याच आठवड्यात आपण बनवू आणि ह्याच आठवड्यामध्ये आपण हा कोर्स जवळपास पूर्णत्वाच्या मागे लागू, कारण की खूप डिले होत चाललेला आहे. तर सप्तचक्र हीलरच्या माध्यमातून मुलांना कशा प्रकारे हील करायचं हे आपण पाहणारा एक व्हिडिओ बनवणार आहोत, तर त्याच्यामध्ये माहिती तुम्हाला नक्की सांगेल मी. एक प्रश्न आहे की सर आमवात यावर एक व्हिडिओ बनवा प्लीज. मी 10 वाजता रात्री एक हिलिंग फोन करत असते, त्या कोणाला तरी करत असतील, असे असेल तर मी स्वतःला सुद्धा सप्तचक्र हिलिंग करू शकते का? प्लीज रिप्लाय द्या. नक्की तुम्ही 100% स्वतःला सप्तचक्र हिलिंग करू शकता. त्याचबरोबर आपण महाशिवरात्रीच्या रात्री जे हमसा ध्यान घेतलेलं होतं, हिलिंग केलेलं होतं, तर ते माझ्या गुरूंनी मला सांगितलं की त्याच्या माध्यमातून आपण हील करू शकतो आणि अनेक लोकांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते लोक त्यांचे प्रॉब्लेम स्वतः देखील ते दूर करू शकतात. जर आपण ते ध्यान शिकलो तर त्याच्या माध्यमातून आपण इतरांना देखील लवकर बरं करू शकतो आणि अनेकांना त्याचा जो काही फायदा आहे तो झालेला आहे. अगदी मला खूप लोकांनी सांगितलं का तुम्ही पर्सनल ह्या गोष्टीचा हिलिंग कोर्स तुम्ही घ्याल का, कारण की मला असंच देखील सांगितलं की आम्हाला हील करता करताच त्याचा फायदा होत होता, तर नक्की फायदा होईल आणि मी याविषयी व्हिडिओ बनवेलच, पण त्याचबरोबर मी याचे पर्सनल कोचिंग देखील घेणार आहे. मुळामध्ये पर्सनल कोचिंग घेणं किंवा हे कोर्सेस असतात याविषयी मला फार असं काही तो माझा हेतू नाही आहे, कारण की माझी इतरही कामं खूप असतात. पण जर तुम्ही उत्सुक असाल आणि जे म्हणतात ना की आपल्याला जे जे माहिती आहे ते ते इतरांना शिकवावं म्हणून, तर अगदी कमी अल्प फीमध्ये, कारण की बाकीची जी प्रोसेस असते त्यासाठी झूम मीटिंग असते किंवा लागणारे मॅनपॉवर आहे किंवा काय टेक्नॉलॉजी आहे, याचीच फक्त फी घेऊन आपण तो कोर्स, कारण की माझे भरपूर काही लोकं जे काही काउन्सिलिंग करतायत त्यांना माहिती आहे की मी खूपच कमी आम्ही त्या मानाने फी घेत असतो आणि मला विचारतात पण की तुम्ही एवढे कमी का घेता म्हणून. तर मला असं वाटतं की त्या व्यक्तीच्या जागी मी जर असेल तर मी एवढं पे करू शकतो का, किंवा बऱ्याच लोकांचं अशी अडचण आहे, बरीच लोकं असं म्हणतात की आम्हाला खरंच शक्य नाही आहे, तर त्यांना देखील मी यथाशक्ती जसं माझ्याकडून होईल मदत तशी मदत मी करत असतो. तर अतिशय कमी अल्प फीमध्ये आपण हमसा ध्यान शिकवू शकतो. आणि त्याचबरोबर एक प्रश्न अजून आलेला आहे ह्या रिलेटेड, तर तोही उत्तर तुम्हाला देतो. प्रश्न असा आहे की सप्तचक्राचं attunment घ्यावी लागते का, आणि घ्यायची असेल तर त्याला काही वेगळी प्रक्रिया आहे का, तुम्ही ती देता का? हा प्रश्न याच्या रिलेटेड आहे म्हणून सांगतो की attunment म्हणजे दीक्षा देणं असतं. तुम्ही एखादी गोष्ट शिकल्यानंतर गुरु तुमच्या शरीरामध्ये ती ऊर्जा जी आहे त्याची दीक्षा देत असतो, ती ऊर्जा प्रस्थापित करत असतो. जी युनिव्हर्समधली ऊर्जा आहे ती ऊर्जा, याला म्हणतात attunment देणं. हिलिंग करताना, रेकी करताना, प्राणिक हिलिंग करताना किंवा अशा प्रकारचं जे काही तुम्ही शिकत आहात याच्यामध्ये attunment ही महत्त्वाची असते.
तर याच यूट्यूबच्या माध्यमातून मी attunment देखील देणार आहे, ते तुम्ही ती ग्रास्प करायची आहे. पण जर समजा कोणाला पर्सनली attunment हवी असेल तर त्यासाठी देखील मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की आपण कमी फीमध्ये आपण ऑनलाईन पद्धतीने ते attunment देतो. तर जर कोणाला करायचे असेल तर तुम्ही नक्की डिस्क्रिप्शनमध्ये फोन नंबर आहे, संपर्क करा, व्हॉट्सॲपवर मेसेज करून ठेवा. पुढच्या 1-2 दिवसामध्ये तुम्हाला त्याचं उत्तर येईल आणि पुढच्या 1 ते 1.5 आठवड्यामध्ये आपण ते प्लॅनिंग करून ती attunment कशी द्यायची हे सांगू शकतो. त्याचबरोबर बरेच लोक असं म्हणतात की सप्तचक्राचं लाईव्ह सेशन किंवा लाईव्ह कोर्स तुम्ही करता का, तर आपण करतो. तर 5 दिवस साधारणपणे हा कोर्स चालतो आणि दिवसाचे जवळपास 1.5-2 तास, कधी कधी 2.5 तास पण होतात की आपण ऑनलाईनच्या माध्यमातून एकमेकांच्या संपर्कामध्ये असतो आणि तुम्ही कसं करता आहात, काय करत आहात किंवा तुम्हाला काही पर्सनल काही प्रश्न आहेत का, ते आपण त्या माध्यमातून त्याचं उत्तर आपण देत असतो. तर जर कोणाला ते शिकायचं असेल त्याने देखील संपर्क करून ठेवा. असं होत नाही की आम्ही काही रेग्युलर ह्याच गोष्टी करतो आहे, कारण की बाकीची पण कामं आहेत. पण जसा वेळ मिळेल किंवा महिन्यातले 2 वेळेला साधारणपणे आपण हा कोर्स कंडक्ट करत असतो. तर त्यामुळे तुम्हाला त्याचाही खूप जास्त फायदा होईल, खूप जास्त त्याच्या माध्यमातून तुम्हाला शिकायला मिळेल. एक लक्षात घ्या, तुम्ही ह्या गोष्टी शिकलात तर शिकलेली कोणतीही गोष्ट वाया जात नाही, एक. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की सप्तचक्र आपल्या शरीरामध्ये आहे. आपलं शरीर सप्तचक्रांच्या माध्यमातून डेव्हलप करता येतं. जसं शिवस्वरोदयशास्त्रामध्ये आपल्याला श्वासाच्या माध्यमातून, त्याला स्वरविज्ञान देखील म्हणतात, आपल्या श्वासाच्या माध्यमातून आपल्याला आपलं व्यक्तिमत्व विकास करता येतो. तसं सप्तचक्रांच्या माध्यमातून आपल्याला स्वतःचा व्यक्तिमत्व विकास करता येतो. जी लोकं व्यायाम करतात, योग करतात, मेडिटेशन करतात, त्यांना समजतं की नित्य प्रॅक्टिस केल्यानंतर काय फरक पडतो. त्या पद्धतीने सप्तचक्र शिकल्यानंतर त्याची जर नित्य प्रॅक्टिस आपण केली, ते मेडिटेशन आपण केलं, तर त्याच्या माध्यमातून आपल्याला स्वतःला खूप चांगला फरक पडत असतो. त्यासाठी तुम्ही जर ही गोष्ट शिकून घेतली तर ती वाया जाणार नाही. त्याचबरोबर जर तुम्ही व्यवस्थितपणे प्रॅक्टिस केली, तुम्हाला जमायला लागलं, तर तुम्ही त्याच्या माध्यमातून इतरांना देखील उपाय तुम्ही करू शकता, इतरांचा तुम्ही उपचार करू शकता. आणि जर शक्य झालं तर तुम्ही याच्या माध्यमातून स्वतःचा हीलर म्हणून व्यवसाय देखील करू शकता. ते कसं करायचं, काय करायचं याविषयीचं ज्ञान आपण देत असतो, सांगत असतो. त्याच्यासाठी हा कोर्स आहे. सप्तचक्र ही पायरी आहे प्रथम, की तुम्ही कोणतंही ध्यान करताना, तुम्ही कोणतंही मेडिटेशन करताना तुम्हाला सप्तचक्राचा विचार करावाच लागतो. म्हणून तर आपण हा कोर्स या ठिकाणी सर्वात अगोदर आणलेला आहे. तर त्यासाठी आपण attunment पण देतो, सप्तचक्र शिकवतो देखील. आणि असं होत नाही की ती शिकलेली गोष्ट वाया जात असते. जेव्हा तुम्ही शिकत असता त्यावेळेला तुम्ही प्रॅक्टिस जरी नाही केली तरी आपण जेव्हा एकत्र शिकतो आहे तेव्हा ती एनर्जी जी आहे ती एनर्जी तुम्ही फील करता आणि ती एनर्जी तुम्हाला एकदा फील झाली का तुम्हाला जाणवतं की किती त्याच्यामध्ये तुम्हाला लाभ होत जातो ते. तर तुम्ही नक्की त्या गोष्टी शिकू शकता आणि त्यासाठी संपर्क करू शकता. फक्त तुम्ही संपर्क केल्यानंतर लगेच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नाही मिळणार, थोडी एखाद दिवसाचा वेळ तुम्हाला द्यावा लागेल. तुम्ही SMS करून ठेवा, पण प्रत्येक SMS मी, माझी टीम आम्ही बघतोच आणि त्याचं उत्तर नक्की लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न आपण करत असतो. पुढचा प्रश्न आलेला आहे की आपली साधना पुरेशी आहे हे कसं कळेल, पुढील कोर्सची माहिती कुठे मिळेल? खूप खूप धन्यवाद. मी आत्ता मगाशी म्हणाल्याप्रमाणे की तुम्हाला पुढचा कोर्स कसा करायचा आहे किंवा काही लोकं असं म्हणतात की आम्हाला त्या सगळ्या गोष्टी शोधता येत नाही, त्याबद्दल काय करता येईल, याचीही माहिती मी लवकरच पुढच्याच 1-2 व्हिडिओमध्ये देणार आहे. कदाचित आपण सप्तचक्राचे काही व्हिडिओ सलग बनवूया जेणेकरून हा कोर्स लवकरात लवकर पूर्ण होईल. तुम्हाला त्यामध्ये माहिती मी नक्की सांगेल. हा महत्त्वाचा प्रश्न आहे. मी असं ऐकलं आहे की आपण कोणाला हिलिंग केलं म्हणजे दुसऱ्या व्यक्तीला तर आपण स्वतः स्ट्रॉंग नसू तर आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो, हे खरं आहे का? काही प्रमाणात खरं आहे. यासाठी आपल्याला स्वतःला मेडिटेशन करणे फार महत्त्वाचं आहे. मी नेहमी उदाहरण देतो की आपल्याला जर 10,000 दान करायचे असतील, कोणाला द्यायचे असतील, तर आपल्याकडे 20,000 रुपये असणं गरजेचं आहे किंवा त्यापेक्षा जास्त पैसे असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याकडे ती एनर्जी असणं गरजेचं आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की आम्ही हिलिंग केल्यामुळे आम्हाला दुष्परिणाम झाला, तर असं होत नाही शक्यतोवर. कारण की हिलिंग केल्यानंतर पण एक प्रोसेस असते आणि त्याला आपण कॉर्ड कटिंग असं म्हणतो. म्हणजे समोरच्या माणसाची एनर्जी आणि आपली एनर्जी आपण ते डिस्कंटिन्यू करत असतो, डिस्कनेक्ट करत असतो. ती प्रोसेस देखील आपण शिकणार आहोत, पण ती पर्सनली देखील शिकवली जाते. ह्या कोर्समध्ये आपण शिकणार आहोतच. तर तुम्हाला असा त्रास होत नाही, त्यामुळे तुम्ही बिनधास्तपणे हिलिंग करू शकता. तुम्हाला आश्चर्य वाटेल की आज आपल्या ह्या समाजामध्ये ना हिलरची खूप जास्त गरज आहे. कारण की आपण जर समजा एखादा हिलिंगचा कोर्स केला असा, तो अगदी नॉमिनल असतो, 2, 2.5, 3, 4 हजार रुपये जेवढे काय लागतील कमीत कमी तेवढा तो असतो. पण त्याच्या माध्यमातून आपण स्वतःचं व्यक्तिमत्व घडवतोच, आपण हिलर बनतोच, पण त्याचबरोबर आपण इतरांना देखील त्याचा चांगला फरक आणून दाखवू शकतो. फक्त एकच सांगतो की चांगल्या व्यक्तीकडून करा, चांगल्या ऑथेंटिक माणसाकडून करा. कारण की आज झालं असं की अनेक रेकॉर्डेड कोर्स लोकं करतात, सांगतात की तुम्ही फक्त ऐका आणि बघा काय फरक पडतो का, तर असं नाही होत. तर थोडंसं अटॅचमेंट असणं देखील गरजेचं आहे आणि तुम्ही स्वतः देखील त्या गोष्टी फील करायला सुरुवात करू शकता आणि करा. कारण की आपल्याकडे हिलिंगची सुरुवात झाली असं आपण म्हणूया, कारण की आपल्याकडे मंत्राच्या माध्यमातून किंवा एखाद्याला ध्यानाच्या माध्यमातून, मानस उपचाराच्या माध्यमातून एखाद्याला बरं केलं जायचं. पण परदेशी लोकांनी त्याचा खूप जास्त वापर करून घेतला आणि तिकडे त्या गोष्टी खूप ब्रँडेड झाल्या म्हणून आता आपण म्हणतोय की अरे मी हिलिंग करतो. खरं तर मानस उपचार नावाचा एक उपचार आहे की मनातून आपण एखाद्या व्यक्तीच्या आजारावर कंट्रोल करू शकतो, त्याला आपण बरं करू शकतो. असं होऊ शकतं तर होऊ शकतं, पण मधल्या कालावधीमध्ये आपला विसर पडला किंवा आपण तेवढा त्याचा विचार नाही केला आणि मग ते तंत्रज्ञान परदेशामध्ये गेलं, जपानमध्ये गेलं, ते त्याला हिलिंग नाव मिळालं किंवा लामाफेरा नाव मिळालं किंवा त्याला अजून काही वेगळं नाव मिळालं आणि मग ते तंत्रज्ञान जे आहे ते आपल्याकडे आलं आणि आपण म्हणालो की अरे याच्यामध्ये काहीतरी वेगळं आहे. त्याला हिलिंग म्हटलं जातं, बऱ्याच ठिकाणी काही एनर्जी ट्रान्सफरेशन म्हटलं जातं, एनर्जी हिलिंग, एनलाइटमेंट किंवा अलाइनमेंट अशी बरीच नावं आहेत. मी खूप नावं जेव्हा समोर येतात तेव्हा पाहतो अरे हे तर आपल्याचकडच्या गोष्टी आहेत असं वाटतं. तर त्यामुळे असा त्रास होत नाही, पण मॅक्झिमम लोकांनी हिलर बनावं, कारण की आपल्या हातामध्ये ती ताकद आहे, आपल्या मनामध्ये ती ताकद आहे. माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक व्यक्तीचे म्हणजे व्यक्तीचा जो हात आहे प्रत्येक व्यक्तीचा तो हिलिंगसाठी उपयुक्त आहे. साधं बघा, लहान मूल घरामध्ये आहे, त्याला ताप आल्यानंतर आपण डोक्यावर हात ठेवतोच, हिलिंग. एखाद्याला जखम झाली, आपण त्या जखमेहून अलगदपणे वरून असा हात फिरवतो, हे पण हिलिंग. एखाद्याला सर्दी झालेली आहे तर आपण त्याच्या छातीहून हात फिरवतो, डोक्यावरून हात फिरवतो, हे देखील हिलिंगच आहे. मूल झोपत नाहीये, आपण त्याला थापटतो, आपण काही झोपताना अंगाई वगैरे म्हणतात लहान मुलांना, हे देखील एका अर्थाने हिलिंगच आहे. म्हणजे प्रत्येक माणसाचा हात जो आहे तो हिलिंग हँड आहेच, फक्त आपल्याला तंत्राने किंवा शास्त्राने त्याला डेव्हलप करावं लागतं आणि ते अतिशय सोपं आहे, अवघड काही नाही आहे. जर व्यवस्थित समजून घेतलं, मनामध्ये कमीत कमी प्रश्न आणि कमीत कमी शंका उपस्थित केल्या तर या गोष्टी सहज शक्य होतात. कारण की अनेक लोक जेव्हा फोन करतात तेव्हा त्यांना त्यांचे प्रश्न एवढे असतात, त्यांच्या शंका एवढ्या असतात की ते म्हणतात की असं नाही झालं तर, असं खरंच होऊ शकतं का, मग नाही झालं तर काय करावं. मी सरळ सांगतो, मी करून बघा, नाही झालं तर तुम्ही ज्याच्यावरून शिकता त्याला सांगा माझे पैसे मला परत द्या म्हणून. आणि आम्ही देखील करतो. आम्ही ज्यावेळी हिलिंग करतो किंवा काउन्सिलिंग करतो, आम्हाला असं जाणवलं की ह्या व्यक्ती कंटिन्यू करू शकत नाही किंवा याचा कॉन्फिडन्स नाही आहे किंवा याला मनात खूप शंका आहे किंवा कधी कधी काही लोकं जे असतात, विशेष करून मुलं, ती खूप थोडी ओव्हर स्मार्ट असतात. आम्ही सरळ सांगतो का तुमचा पैसा आणि आमचा वेळ तुम्ही खर्च करू नका, उगाचच याच्यातून काही घडत नाही, पण त्याच्यामुळे ते शास्त्र जे आहे थोडं बदनाम होतं. यासाठी आपल्याला ह्या गोष्टी जर शिकून घेतल्या त्याचा फायदा होतोच, पण त्याचा दुष्परिणाम काहीही होत नाही. त्यामुळे एक तुम्हाला तत्व सांगतो की तुम्ही एखादं जेव्हा शास्त्र शिकता आहात तेव्हा शंका उत्पन्न करणं हे काही गैर नाही आहे, प्रश्न निर्माण होणं हे काही गैर नाही आहे, पण अतिशंका, अतिप्रश्न किंवा विश्वास न दाखवणं हे नक्कीच गैर आहे. कारण की एवढ्या वर्ष आज हे शास्त्र टिकलेलं आहे याचा अर्थ याच्यामध्ये काहीतरी आहे, कोणती ना कोणती एनर्जी याच्यामध्ये आहे, म्हणून हे शास्त्र एवढी वर्ष झाले आज आपल्याबरोबर आहे. तर बाकी काही प्रश्न आहेत त्याची पण उत्तरं मी तुम्हाला पुढच्या काही व्हिडिओमध्ये देईल, पण आज जास्त बाउन्स करत नाही. जे मला ठराविक प्रश्न जे दिसले त्या प्रश्नांची उत्तरं आणि जे गरजेचे होते त्या प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला देतो आहे. बाकी प्रत्येकाचे अनेक प्रश्न आहेत की हात दुखतो आहे, पाय दुखतो आहे, यासाठी काय करता येईल, कोणतं हिलिंग करता येईल, त्याचं उत्तर तुम्हाला मी लवकरात लवकर देणार आहेच. सर, जागृत कुंडलिनी पुन्हा विझवता येते का? त्यासाठी तज्ज्ञ व्यक्ती लागतो, पण कुंडलिनी जागृत झाल्यानंतर तिला शांत करण्याचं टेक्निक हे अगोदर शिकावं लागतं आणि ते करू शकतो. असं नाही होत की कुंडलिनी, काही लोकांचा तो भास असतो की कुंडलिनी जागृत झाल्यानंतर ते लोक अगदी सैरावैरा होतात किंवा खूप असं ॲग्रेसिव्ह होतात, असं अजिबात नाही. कुंडलिनीने माणूस शांत होतो कुंडलिनी जागृत झाल्यानंतर. माझ्याकडे एक उदाहरण आहे, 4-5 वर्षापूर्वी, त्या मी ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये इतका काही थोडा पुढे गेलेलो नव्हतो, तर त्यावेळेला एक मला फोन आला होता आणि सांगितलं की तो माणूस म्हणाला की माझी कुंडलिनी खूप जागृत झालेली आहे, त्यामुळे मी घरभर फिरतो, मी घरामध्ये लोळतो किंवा मी कोणाला काही बोलतो, मी कोणाला काही असं अपशब्द बोलतो. तर असं होत नाही. मुळात कुंडलिनीच्या नादाला लागताना आपल्याला भरपूर गोष्टींचं ज्ञान असणं गरजेचं आहे. चांगला गुरु आपल्याला पाहिजे आणि त्याचबरोबर आपल्याला देखील काही ग्रंथ वाचन हे आपलं असलं पाहिजे. नाही तर होतं असं की आपण करतोय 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 कुंडलिनीचा अभ्यास, विशेष करून सप्तचक्र वगैरे हे तर ठीक आहे, हे खूप नॉर्मल आहे, पण कुंडलिनीचा मी नेहमी म्हणतो की अभ्यास हा एका वर्षाचा नाही आहे, एका म्हणजे 10 वर्षाचा नाही आहे, तो एका जन्माचा देखील नाही आहे, जन्म जन्मांतराची तपश्चर्या आहे. त्यामुळे तर कुंडलिनी जर समजा तुमची जागृत झाली तर तिला शांत देखील करता येतं. त्यासाठी तुम्हाला थोडासा अभ्यास आणि चांगल्या गुरुचं मार्गदर्शन असणं गरजेचं आहे. सर, तुमचे अनुभव दरवेळेस सांगावे. अनुभव खूप जास्त आहेत, पण थोडक्यात काही जे असतील मी सांगायचा प्रयत्न नक्की करेल. सप्तचक्र साधना कशी करावी मी तुम्हाला तेच सांगतो की तुम्ही हे व्हिडिओ जे आहे ते सगळे पहा, तुम्हाला त्यातून नक्की उत्तर मिळेल. तर जवळपास सगळेच प्रश्न झालेले आहेत. परत हाच प्रश्न आहे की attunement काय करावं, तर मी तुम्हाला attunement शिकवणार आहे, देणार आहे, म्हणजे ह्या व्हिडिओमध्येच, आपल्या हे व्हिडिओज यूट्यूबच्या. पण जर कोणाला पर्सनल attunement हवी असेल तर तेही आपण, मी मगाशी बोलल्याप्रमाणे की आपण देण्याचा प्रयत्न नक्की करणार आहोत. तर हे काही प्रश्न होते आणि अनेक प्रश्नांची उत्तर तुम्हाला पुढच्या काही व्हिडिओमध्ये मिळणार आहेतच. त्यामुळे पुढचे काही व्हिडिओ थोडेसे मोठे होतील, त्यामुळे ते सगळे व्हिडिओ तुम्ही नक्की पहा जर तुम्हाला सप्तचक्र हिलर व्हायचं असेल तर, कारण की तुम्ही हिलर बनल्यानंतर जे आपल्याला जे प्रश्न विचारले जात आहेत ते तुम्हाला देखील विचारले जाणार आहेत, तर त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देखील देता आली पाहिजे, एवढंच तुम्हाला सांगेल. बाकी तुमच्या सगळ्यांना ऑल the best. खूप छान हिलिंग करा, खूप छान हिलर बना तुम्ही, सप्तचक्र साधना करा आणि पूर्ण विश्वासाने करा, पूर्ण श्रद्धेने करा, कोणत्याही शंका मनात ठेवू नका, कारण सगळ्या शंकांची उत्तरं आपल्या पूर्वजांनी, शंकराचार्यांसारख्या व्यक्तींनी किंवा पतंजलीसारख्या व्यक्तींनी, ज्ञानेश्वर माऊलीसारख्या व्यक्तींनी याची उत्तरं दिलेली आहेत. ज्ञानेश्वरीचा 6वा अध्याय जो आहे ध्यानयोग, याच्यामध्ये अनेक प्रश्नांची उत्तरं आली आहेत. जर कधी शक्य झालं, मला वाटत नाही होईल म्हणून, आणि ज्ञानेश्वरीचा 6वा अध्याय हा तर फार मोठा विषय आहे, जर शक्य झालं तर आपण त्याच्यातले काही संदर्भ आपण पाहण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की करूया, कारण की मला अभ्यास करताना ज्ञानेश्वरीचा विशेष करून आणि त्यातला 6व्या अध्यायाचा खूप जास्त लाभ झालेला होता. त्यामुळे इथे तर शिकायला तुम्हाला भरपूर मिळेलच, पण जर कोणाला पर्सनल कोर्स करायचा असेल तर तिथेही भरपूर शिकायला मिळणार आहे, कारण की तिथे भरपूर वेळ आपण एकत्र असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काही प्रश्न असेल तर विचारा, जेवढ्या प्रश्नांची उत्तरं शक्य आहे तेवढं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ कदाचित थोडासा मोठा झाला असेल असं मला वाटतं, पण होऊ द्या, कारण की आपल्याला शिकायचं असेल तर आपल्याला भरपूर काही गोष्टी पाहाव्या लागतील, त्या वारंवार पाहाव्या लागतील आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला आपल्या ज्ञानामध्ये भर घालता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.